मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय तस्करी म्हणजे काय आणि कोणत्या गोष्टींची तस्करी केली जाते असं मानलं जातं. विषय तसा अडचणीचा आहे, वेगळा आहे, पण आवश्यक आहे की बाबा तस्करी कशाला म्हणतात. तर साधारणपणे तस्करी म्हणजे वस्तू किंवा व्यक्तीला गुप्तपणे देशात किंवा देशाच्या बाहेर नेण्या आणण्याचे जे कायद्याने प्रतिबिंबित केलेलं आहे, प्रतिबंधित केलेलं आहे, त्याला परवानगी नाही, अशी गोष्ट करणे त्याला आपण म्हणतो तस्करी करणे. म्हणजे मुळात तस्करी म्हणजे वस्तू, पदार्थ, माहिती किंवा लोकांची बेकायदेशीररित्या वाहतूक. तस्करी केवळ सीमेवरच होत नाही. आपल्याला वाटतं देशाच्या सीमेवरतीच तस्करी, तसं नाही. घर किंवा इमारतीमधून, तुरुंगात किंवा नियमितरित्या राज्य आंतरराज्य स्वरूपात असेल, आंतरराष्ट्रीय स्वरूप सीमेवर तर आहेच आहे, या सगळ्या ठिकाणी ही तस्करी होऊ शकते. जिथे नियमांचं उल्लंघन करून कधी कधी एका राज्यामध्ये दारू याला परवाना आहे, कुठच्या राज्यात दारूला परवानगी नाही, मग ज्याच्याकडनं परवानगी आहे तिकडनं उचलून दारू हळूच करी या राज्यात आणली, तस्करी. त्यामुळे तस्करी म्हणजे संबंधित कायद्याच्या चौकटीचं उल्लंघन करून सीमेपलीकडून होणारी, मग ही सीमा कुठची, ती बघाशी म्हटल्याबरोबर कुठची सीमा, हेतू पुरस्पर हालचाल, प्रतिबंधित हालचाली किंवा कर चोरी किंवा कोणतेही बेकायदेशीर काम करण्यासाठी केलेली गोष्ट. आता तस्करीमध्ये काय काय गोष्टी होऊ शकतात? तर पहिली गोष्ट म्हणजे आपण नेहमी ऐकतो तो म्हणजे ड्रग्स, ड्रग्सचा व्यापार, ड्रग्स कार्टेल. क्रमांक दोन, बेकायदेशीररित्या शस्त्रांचा व्यापार. क्रमांक तीन, मानवी तस्करी. क्रमांक चार, वन्यजीव तस्करी किंवा वन्यजीव व्यापार, ज्याला प्रतिबंधित अगदी ते स्टार कासव असेल किंवा अगदी वाघ आणि सिंह असेल, जे काय गोष्टी अलाउड नाहीत त्या गोष्टी. क्रमांक पाच, बनावटी गोष्टी. क्रमांक सहा, कुठच्या तरी प्रकारचा कॅसिनो किंवा संधीचा खेळ. त्यानंतर वेश्या व्यवसाय. क्रमांक आठ, दरोडा घालण्याच्या स्वरूपाने केलेल्या गोष्टी. नंतर कॉपीराईटचं उल्लंघन, याला चाचेगिरी आपण म्हणतो. त्यानंतर बेकायदेशीररित्या स्थलांतर करण्याकरता, म्हणजे तस्करी फक्त इतर गोष्टी करत आहे, ज्याला बाबा इलिगलरित्या आतमध्ये आणायचं तोही तस्करीचाच भाग झाला. त्यानंतर कर चोरी करण्याकरता, बाबा दुबईमध्ये स्वस्त सोनं आहे, आणि तिकडून आणि गुपचूप आण, शर्टाच्या ह्याच्यात टाक, ह्याच्यात पॅन्टीत खुसो, तर तस्करी.
त्यानंतर आयातवरती निर्बंध जे गोष्टी केलेल्या आहेत, देशाने टाकलेल्या आहेत, त्या गोष्टी समजा तो आणायचा प्रतिबंध प्रयत्न केला, ही तस्करी. किंवा निर्यात करण्याकरता बंदी घेतलेली आणि गुपचूपरित्या बाहेर घेऊन जायचा प्रयत्न करत, त्यालाही तस्करी म्हणते. तुरुंगातील कैद्यांना प्रतिबंधित वस्तू पुरवण्याकरता प्रयत्न करणं ही तस्करी आहे. किंवा तस्करी केल्या जाणाऱ्या वस्तूंची चोरी ही यालाही तस्करी म्हणतात. तर आजचा विषय तस्करी म्हणजे काय आणि साधारणतः कोणत्या गोष्टींची तस्करी केली जाते हा विषय होता. मला वाटतं कमी शब्दात तुमच्यासमोर मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.